दम दम बेबे दम दम बेबे दम.
वा तात्या, जबरदस्त. कोकणची लोककला, लोकसंगीत अकरीच हो मरणाच्या बाहेर बेपाट.
अकरीस हो मरणाच्या बाहेर व्यापार.
मित्रांनो, तात्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. क्या बात आहे.
आणि मग वय आमच्या नमनात होत होता वग आणि वगानंतर येत होता दसमुखी रावण.
वा वा तात्या, आज तुमच्यामुळे कोकणच्या लोकसंगीताची डॉक्युमेंटरी तयार.
हा शाबास.
यस, तुमची एक मुलाखत.
हा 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 ओके.
इकडे म्युझिक वाजेल, समोर कॅमेरा असेल, ऍक्शन म्हटल्यावर ऍक्शन घ्यायची. येस, म्युझिक, कॅमेरा, ऍक्शन.
हा हा
काय ऍक्शन आहे बघा तात्या.
हा मग वॅक्सिन कशाला म्हटलं
फायटिंगचा सीन नाहीये, ऍक्शन म्हणजे सावध राहा. कॉलर नीट करा.
मी आला.
येस तात्या, आज तुमच्यामुळे कोकणच्या लोकसंगीताची डॉक्युमेंटरी तयार.
हा हा
म्हणतात ना की इथल्या मातीचं ढेकूळ जरी पाण्यात टाकलं तर तवंग उठेल तो कोकणी लोककलेचा, कोकणी लोकसंगीताचा. आणि कोकणी लोककलेने आणि लोकसंगीताने झपाटलेली तात्या तुमच्यासारखी वेडी माणसं इथे निर्माण होतात. म्हणूनच कोकणची लोककला संपूर्ण जगामध्ये पसरलेली आहे. पण कोकणी लोककला, लोकसंगीत आजची पिढी सारं काय विसरत चालले. जो तो पैशाच्या मागे लागलेला आहे. पण माणूस एक गोष्ट मात्र नेहमीच विसरतो की जिच्या उदरातून आपण जन्म घेतो तिला आपण माता म्हणतो, आणि जिच्या उदरामध्ये आपला अंत होतो तिला आपण माती म्हणतो. फक्त एक वेलांटीचा फरक आहे. ही वेलांटी म्हणजेच आपलं आयुष्य आहे, हेच नेमकं माणूस विसरतो. आज तुमच्यावर फिरत असताना एक गोष्ट जाणवली की इथले आई वडील इतके काबाड कष्ट करतात, त्यांचं एक मोठं स्वप्न असतं की आपल्या मुलाने मोठमोठ्या शहरामध्ये जावं, परदेशामध्ये जावं, शिकावं, मोठी नोकरी करावी, मोठा व्यवसाय करावा आणि आपल्या आई वडिलांचं, आपल्या गावचं नाव संपूर्ण जगामध्ये रोशन करावं. आणि त्या दृष्टीने तो मुलगा मोठमोठ्या शहरामध्ये जातो, परदेशामध्ये जातो, शिकतो, तिथेच नोकरी करतो, तिथेच लग्न करतो आणि आयुष्यभर तिथेच राहतो. आई वडील बिचारे वाट बघत असतात, पण तो मुलगा इथल्या मातेला आणि मातीला विसरतो. अशा पिढीला नेमकं तात्या तुम्ही काय सांगाल आणि कोकणची लोककला, लोकसंगीत टिकून राहण्याच्या दृष्टीने काय सांगाल?
बा म्हणतोस तर बरोबर आहे, नाही असं नव्हे, पण एवढ्या सगळ्या माणसांना सांगण्या इतका मी जो कोण काय मोठा माणूस नव्हे. आपला हाय तर हाय, उगीच कशा आपली पाजला. पण माझ्या सगळ्या मंडळींना मी एकच सांगेन, अरे बावानू, आपल्या वाड वडिलांनी जर काय सणवार कुलाचार घालून द्यायला नाही तर काय खुले येडे नव्हते हो, त्याच्या मागं पण काहीतरी योजना आहे. माझ्या सगळ्या तरुण पोरांना आणि पोरींना मी एकच सांगेन, तर बावानू, तुम्ही ज्या कोकणच्या भूमीत जन्म घेतला वाय, ती कोकणची भूमी भगवान परशुरामान पराक्रमान बनवलेली भूमी आहे.
त्यामुळे या भूमीतला खैला पण पोर, खैली पण पोर जगाच्या पाठीवर खैलीकडे जरी गेली तरी आपला झेंडा फडकवणारा असे मांग राहणार ना, हा इतिहास आहे, हा इतिहास आहे.
वा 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 तात्या, क्या बात है.
उगाच ना आमच्या कोकणाला सहा भारत रत्ना गावली.
सहा
मग काय, सगळ्या जगाला क्रिकेटचा येल लावणारा सचिन तेंडुलकर, आगरकर, वेंगसरकर, गावस्कर सगळं आमच्या कोकणातला आहे.
वा वा
सगळ्या जगामध्ये ज्या लोकशाहीचा हेवा वाटतो त्या भारताच्या लोकशाहीची राज्यघटना लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या कोकणातले आहेत.
वा वा, क्या बात है.
महर्षी कर्वे आमच्या कोकणातले, साने गुरुजी आमच्या कोकणातले, लोकमान्य तिलक आमच्या कोकणातले आहेत. अरे एवढंच कशा घेऊन राहिलं, सगळ्या महिला वर्गाला अभिमान वाटेल ते झाशीची राणी पण आमच्या कोकणात.
वा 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 तात्या, क्या बात है.
ह्या सगळ्या थोर मंडळींच्या कामाला बट्टा लागलं असलं खैलं काम तुम्ही पोरांनी करू नका. आमची पोरा मिसरूड फुटला का हॉटला मुंबई पुण्यात जातात, तिकडे जाऊन काय करतात, हे त्याच्या हाताखाली कामा करायची, पन्नाशी उलाडली का तसं पिटाल तू गावाला. मग काय इकडे आखडीला कोयती लावायची, ह्याच्या आंब्यावर जा, त्या खांड्यावर जा, त्या काजूवर जा. आता आंब्यावर पण कोण घेत नाही, सगळं गुरक आलेलं आहे. पण ते का आले ह्याचा सगळ्यांनी विचार करण्याची गरज आहे. आम्हाला लाज वाटली हवी. अक्कंड महाराष्ट्राला जवळजवळ सातशे ऐंशी किलोमीटरचा समुद्र किनारा गावला, जवळजवळ सगळा समुद्र किनारा आमच्या कोकणाच्या वाट्याला आहे, पण आमच्याकडे पर्यटन किती आहे. आज दोन डेंगा खाली जावा गोव्यात, आमच्या अर्ध्यांना नाही समुद्र तर त्यांच्या घराघरात पर्यटन गेलेलं आहे.
पण तात्या, कोकणामध्ये अनेक नेते मंडळी येतात आणि नेहमीच सांगत असतात की कोकणचा कॅलिफोर्निया बनवायचा आहे.
हं हं भले आहेत ते. अरे त्यांना कोकण का हा कल्लेलाच नाही आहे. ते नेते मंडळी आणि ह्या कॅलिफोर्नियावाले माझी बरोबर दे, सगळा कोकण फिरून आणतो, जाता आता कॅलिफोर्नियावाला म्हणाल आमचा कोकण करा एवढा आमचा कोकण महान आहे.
वा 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 तात्या, क्या बात है.
पण वया आमच्या कोकणी माणसाची प्रवृत्तीच आमच्या विकासाच्या आड येते हो. म्हणजे एखाद्याला जर आंब्याचा चार क्रेट मिळाला ना जिल्हा परिषद मधनं, तर एखादा जाण विचारल की नाही, म्हणलं बा तू खैलीकडनं घेतलेस, खैलीकडे अर्ज केलास, माना पण सांग, मी पण करता, माना पण गावतील. ह राहिलं बाजूला त्याचं गावलेलं चार क्रेट फुटल्याशिवाय फुटतील कसं तर आम्ही बघता. ही प्रवृत्ती कोकणी माणसांना सोडून द्यावी. अ राजकारण राजकारण करूया हो, पण किती इलेक्शन झालं, मिरवणूक सोपली की सगळ्यांनी हातात हात घेऊन आपल्या वाडियाच्या, आपल्या गावाच्या, आपल्या तालुक्याच्या, आपल्या जिल्ह्याच्या, आपल्या कोकणाच्या एकासाठी सगळ्यांनी एकत्र या हो, तरच आमच्याकडे होत नाही ना मांग राहिलेला.
वा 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 तात्या, क्या बात है.
हा सगळ्या तरुण पोरांना आणि पोरींना माझे हात जोडून विनंती आहे, अरे बावानू वा तुमच्या शिक्षणाचा उपयोग कोकणाच्या भल्यासाठी कसा होईल त्या बघा. जो तो उत्तर असा आंब्याने काजविनीच्या मागे, कोकणात काय फलफलावाला कमी आहे? रतांबा आहेत, कर्दा आहेत, जांभला आहेत, फणस आहे, नारळ आहे. कधीतरी जावा त्या केरलात, बघा त्या लोकांनी नारळाचं काय काय केलं नाही तर. त्या लोक नारळाच्या करवंट्याने सोडण्या पण फेकून देत नाहीत, त्याच्यापासून पण मॉप कायसं बनवतात, बटना बेटना चाप बीप शोभेच्या वस्तू. आणि आम्ही सोडण्याने करवंट्यांचं काय करताव, काय करताव, चुलीत घाताव, पेटवताव, पाणी तापून आंघोळी करताव. आमच्यासारखं दलभद्री आम्ही ना. ह्या सगळ्या गोष्टी याच्या कोकणी माणसाने करण्याची गरज आहे. सगळ्या ह्या जुन्या जाणत्या माणसांना माझा हात जोडून विनंती आहे. तर बावानू, आता आमच्या कोकणातल्या जमिनीला पैसे गावतात आहेत म्हणून आम्ही लोक जमिनी विकत चाललो आहोत. पण मंडळीने विचार करा, काय वर्षात आमच्याच कोकणात आमच्याच पोरांना तांबे ठेवायला जागा राहायची नाही. ओ मुंबई पुण्यातली माणसं जर इथे डेव्हलपमेंट का डेव्हलपमेंट काय म्हणता ते करू शकतात, मग आमच्याच पोरांना धाड काय भरलेली आहे? ह्या सगळ्या गोष्टी जर कोकणी माणसांनी करण्याची गरज आहे. तर हा विचार करण्याची बुद्धी ती माऊली आमच्या कोकणातल्या जुन्या जाणत्या माणसांना, नेते मंडळींना, तरुण पोरांना, पोरींना देवो. आणि या सगळ्यांच्या माध्यमातून आमच्या कोकणातल्या लोककलेचा, आमच्या कोकणातल्या बोलीभाषेचा आणि आमच्या कोकणाचा झेंडा सगळ्या जगामध्ये फडकव म्हणजे माऊलीच्या चरणी आम्ही गाराणं घालताव. आ, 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 आ.